नमस्कार मित्रांनो, शिवा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघूया. चंदन तयार होऊन घाईघाईने कुठेतरी बाहेर चाललेला असतो. हे दोघं लगेच त्याला म्हणतात, ए कुठं चाललाय, काय काम आहे? अरे भाई थोडंसं काम आहे माझं, अर्जंट काम आहे आणि एकदम महत्त्वाचं काम आहे, त्यामुळे चाललंय. दिव्याला काय, ए येडं झालं काय, दिव्यावर माझं प्रेम आहे, तिला मी काहीही होऊ देणार नाही, काही उलटासुलटा विचार करायचा नाही हा. अरे मग चालला कुठे चंदन, सांगतोस का जरा? अरे एकदम महत्त्वाचं काम आहे आणि त्या महत्त्वाच्या कामापुढे कुठलंच काम महत्त्वाचं नाही आहे, त्यामुळे प्लीज मला थांबवू नका आणि मला जाऊ द्या. अरे हो तू चाललाय, पण इथलचं काम काय? अरे प्लीज आजच्या दिवस तेवढे ॲडजस्ट करा, मी असा गेलो आणि असा आलो. आणि चंदन त्यांच्या बोलता बोलताच पळून जातो आणि तिथून गेल्यावर अरे हा एवढा घाईघाईने गेलाय, दिव्याला खरंच काही करणार नाही ना? काय करतोय ना त्याचं त्यालाच माहिती, काहीतरी याच्या डोक्यात आहे हा, हा खोटं बोलतोय हे नक्की आहे. चंदन आपल्याबरोबर खोटं बोलला आणि निघून गेला, आता काय करणार ना त्याचं त्यालाच माहिती. इकडे लगीनघाई चालू असती, सगळी गडबड गोंधळ चालू असता, कोणाला जे काम दिलंय ते झालंय की नाही. सीता सगळी येते आणि सगळ्यांना विचारते, हे आहे का, हे काम झालं का? उर्मिलाला म्हणते जरा गॅस बंद करून ये, आणि संपत दिसत नाही सकाळपासून, कुठे आहे? आहे हो काम करती, जरा पाठव तिला. किटो सगळ्यांना चहा वाटत असते, भाऊ बघा बिना साखरेचा चहा आहे, एवढ्या लग्नाच्या गडबडीत सुद्धा तुमचं लक्षात ठेवलंय मी. आई तू चहा घे ग. आणि आईला म्हणते अगं जरा व्यवस्थित काय चाललंय हे. किटो पटपट आवरा आणि बघ मी किती काम करतेय गाई. किट्टू स्वतःशीच बोलत असते आणि स्वतःलाच क्रेडिट घेत असते. किट्टूचा नवरा इकडे सगळी जेवणाची व्यवस्था बघत असतो आणि ते केटर लोकांना सांगतो हे इथे ठेवा, हे तिथे ठेवा. चंदनला नेमकी तो बघतो, चंदन वेटरचा वेश करून उभा राहिलेला असतो. चंदनला काही काम माहीत नसतं, त्यामुळे जरा गोंधळून जातो. काय रे काय चाललंय, इथं उभा राहायला आलाय का? चंदन म्हणतो नाही नाही, थांब जरा तोंड दाखव तुझं, तुझं तोंड दाखव. चंदन आता घाबरलेला असतो. तुझं नाव सांग. चंदनला एकाही प्रश्नाचं उत्तर देता येत, त्याच्या लक्षात येतो काहीतरी गडबड चालू आहे. सीता म्हणते अगं आंब्याच्या डाळ्या आणायच्या राहिल्या, कीर्ती जरा घेऊन ये. आणि ती घाईघाईने चाललेली असती. चंदन येतो आणि तिला टक्कर मारतो. तिच्या लक्षात येतं हा कोण आहे काय. ए थांब जरा. चंदन आता घाबरलेला असतो, ही मला प्रश्न विचारणार, मागे बघ जरा. तितक्यात आशू येतो. आशू म्हणतो ताई बघ मी रेडी झालोय. आणि आशूला इतकं छान बघून ती विसरून जाते, त्याला थांबायला लावलंय. ती आशूच्या जवळ जाते तोपर्यंत हा पटकन तिथून निघून जातो. आशू खूप छान तयार होऊन हळद लावण्यासाठी बसलेला असतो. अगं नेहा आणि सुजाता अगं येत आहे रस्त्यामध्ये ये. सगळी तयारी झालेली असते, आता फक्त नेहा आली की हळद सुरू होणार असते. चंदन इकडे त्याचं काम करण्यासाठी आलेला असतो आणि काहीतरी पुरावा मिळावा म्हणून आलेला असतो. तो त्याच्या शोधामध्येच असतो आणि त्याचं काम तो गपचूप करत असतो. चंदन कपाटामध्ये काहीतरी पुरावा मिळतो काय बघत असतो. तितक्यात तिथे कीर्ती येते आणि कीर्ती आल्यामुळे हा पडद्याच्या मागे जाऊन लपतो. हा लपलेला असतो. ती कपाटातून पैसे घेते आणि निघते, पण तिला शंका येते पडदा हल्ल्याची. ती पडद्याच्या जवळ जाते आणि पडदा काढणार, तितक्यात तिचा नवरा तिला आवाज देतो, किट्टो डार्लिंग. अरे आले आले. ती पडदा तसाच ठेवते आणि पटकन मागे निघून जाते. चंदन जरा आधार येतो की मी पकडता पकडता दोनदा वाचलोय आम्ही. आशूची कीर्ती खेचत असते, काय रे नेहाकडे बघण्यासाठी असं बसलाय ना तू, समोर बघ की आम्ही समोरून तुला हळद लावणार आहे. अगं मला माहीत नव्हता. अगं काय माहीत नव्हतं, मुद्दाम करतोय, नेहाला बघायचं ना म्हणून समोरासमोर बसला होता तू, आम्हाला कळत नाही का? आई बघ की मला कशी त्रास देते ग ती. सुजाता इकडे एकटीच आलेली असती. ते विचारतात नेहा कुठे? अगं ती आधीच आली आहे, मैत्रिणीला भेटायचंय म्हणून जरा आधी निघली, मला वाटलं इतक्या वेळात पोहोचली असणार. काय झालंय? या आता टेन्शनमध्ये आलेले असतात. ती आधी निघली म्हटल्यावर ती यायला हवी होती. सुजाता म्हणते इतक्या वेळात तिने इथे असायलाच हवं होतं, अगं खूप वेळची निघली आहे ती. संपदा येऊन उभी राहिलेली असते. मावशी नक्की येणार आहे ना नेहा की नाही येणार आहे? कीर्ती तिला ओरडते, संपदा जरा शांत बसा, काय बोलतीये कळतंय का तुला? संपदा म्हणते अगं मी सहज विचारलं. सीता म्हणते शांत, कुणीही काही बोलू नका आणि विषय इथे थांबवा, सगळं काही छान होणार आहे आणि नेहा सुद्धा लवकर येणार आहे, त्यामुळे आता जरा शांत बसा. तितक्यात तिथे नेहा येते. सॉरी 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 मला उशीर झाला. सीता तिला पटकन जवळ घेते, अगं किती सुंदर दिसतीयस तू. ती म्हणते खरंच मला उशीर झाला. अगं असू दे, हळदीला कुठं मुहूर्त असतो, आपण सुरू करू तेव्हा ती हळद, असू दे काही उशीर वगैरे झालेला नाहीये. कीर्ती लगेच म्हणते अगं हो पण आशू किती वेळची वाट बघतोय तुझी, बघितलं का रस्त्याकडे डोळे लावून बसला होता तो. हळद आता सुरू झालेली असती आणि आधी आशूला आणि मग नेहाला लागणार असती. सीता आशूला आता औक्षण करणार आणि हळद लावण्याला सुरुवात करत असते. बिचारी नेहा मात्र टेन्शनमध्ये असते, आता काय लग्न होतं काय माझं, हे टेन्शन आलेलं असतं तिला. आशूची हळद सुरू झालेली असते आणि सगळे आनंदामध्ये असतात. नेहा बिचारी एकटीच टेन्शनमध्ये असते. कीर्तीला खूप आनंद होत असतो की आशूला हळद लागतीये, ती खूप एन्जॉय करते आणि खूप आनंदाने त्याला हळद लावत असते आणि तीही हळदीने पूर्ण पिवळी झालेली असते. मांजासुद्धा आलेला असतो. अगं कीर्ती म्हणते ए कुठे रमलायस, जा तुझ्या मित्राला हळद लाव की. मांजाला मनात नसतं तरीही हळद लावायला लावतात. संपदाही बिचारी मनात नसतं तरीही त्याला हळद लावते. मांजा म्हणतोय मी जरा वेगळ्या पद्धतीने हळद लावणार आहे, तुमच्यासारखी नॉर्मल लावणार नाहीये. सीता म्हणते अरे कशी लावणार आहे वेगळी पद्धत, मी ना मोरपिसाने लावणार आहे, तो स्पेशल आहे ना त्यामुळे त्यासाठी स्पेशल हळद. आशू म्हणतो अरे बाबा तू आला ना माझ्यासाठी ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुला जशी लावायची ना तशी लाव, तू आला हेच महत्त्वाचं आहे. त्याला तो मोरपिसाने हळद लावत असतो आणि त्याला खूप इरिटेड होत असतं. हा मुद्दाम करत असतो हे त्याच्या लक्षात आलेलं असतं. सगळ्या लोकांनाही हे जरा विचित्रच वाटतं की लोक पानाने किंवा हाताने लावतात, हा मोरपिसाने हळद का लावतोय? आशूला लगेच आठवतं शिवाने त्याला मोरपिसाने हळद लावलेली असती. हळद म्हणजे मलम लावलेला असतो. काय रे काय झाले आशू तुला, कोणी तुला मलम वगैरे लावलाय का मोरपिसाने, काय आठवले का आशू तुला? आशू त्याच्याकडे जरा आश्चर्यानेच बघतो. आशू आता चिडलेला असतो. काय रे माझ्या मुद्दाम करतोय का हे, हे मोरपिसाने हळद वगैरे लावणं, मला आठवण करून देणं, काय चाललंय तुझं? तुला एक सांगू का, मला माझा मित्र हवाय रे माझ्या, प्लीज कोणाची साईड घेऊन काय काही आठवणी माझ्या जाग्या करायला जाऊ नको, मला माझा मित्र हवाय ना आणि माझ्या माझा मित्र म्हणून उभा राहा प्लीज. आशू त्याला रिक्वेस्ट करतो, प्लीज मला काहीही मागचं आठवायला जाऊ नको, मला फक्त माझा मित्र हवाय आणि मित्र म्हणूनच माझ्या लग्नामध्ये उभा राहतो.
तो म्हणतो, अरे मीही सहजच लावतोय, मी तुला कसली आठवण करून देतोय आशू? आठवण वगैरे काही नाही रे, काहीतरी वेगळं करायचं म्हणून मोरपिसाने हळद लावतोय तुला, तुला काही वेगळं वाटतंय का? आशू त्याला हसत हसत म्हणतो, हे बघ, तुला जर शिवाचं मित्र आहे असं वागायचं असेल म्हणून मला काहीतरी करायला जायचंय, आठवण द्यायला जायचं असेल, तिची मदत करायची असेल तर प्लीज तू इथे नाही थांबला ना तरी चालणार. काहीतरी विचित्र करायचं असेल तू इथे थांबू नको अशी माझी इच्छा आहे. मला मित्र नकोय, माझ्या लग्नात नाही थांबला ना तरी चालेल. याला मात्र राग येतो, हा पटकन तिथून येतो आणि खाली उतरतो, थोडासा पुढे येतो आणि पुढे येऊन मागे आशूकडे बघत असतो. स्वतःच्या गालाला लागलेली हळद रागाने पुसतो आणि तिथून तो निघून जातो. आशू त्याच्याकडे बघत असतो, हा रागाने निघून गेलाय. चंदन वेटर म्हणून सगळीकडे फिरत असतो आणि कुठे काय मिळतो का ते बघत असतो. तो प्रत्येक ठिकाणी जरा चेक करतो काही मिळतंय का पुरावा. त्याला जेवढं होईल तेवढे तो प्रयत्न करत असतो. कीर्ती म्हणते, चला सगळ्यांची हळद लावून झाली आहे ना, सगळ्यांनी लावली ना आशूला हळद, चला मग आता उष्टी हळद मुलीला लावूया. आत्ताशी आशूची झाली आहे, आता मुलीची सुरू होणार आहे, चला. आणि कीर्ती हळदीचं ताट उचलते आणि आता नेहाकडे आलेली असते. संपदाला इंटरेस्ट नसतो, ती बिचारी बळच उभी राहिलेली असते. शिवा इकडे एफ एमला गाणे लावून गाणे ऐकत बसलेली असते. शिवाचीही तळमळ चालू असते पण बिचारी काही करू शकत नाही. तिथे मांजा येतो आणि जोरात ओरडतो, शिवा. मांजा तिच्या जवळ येऊन उभा राहतो तरी तिचं लक्ष नसतं, ती कुठेतरी हरवलेली असते. शेवटी तो गाणे बंद करतो. काय गं इतकी निवांत इथं बसलीये आणि आशूला हळद लागतीये, तुझ्यावर काही परिणाम नाहीये का शिवा? तुझं काय चाललंय तुला तरी कळतंय का? लागली का रे हळद? हो हळद लागली ना. मग लावून आला तू हळद? हो असं काय विचारतीये, मी हळदीला गेलो होतो म्हणजे हळदच लावून आलो ना, आणि त्याला तिकडे हळदसुद्धा लागली आहे, तू मात्र निवांत आहे. पण मी गेलो हळदीला, असा तसा गेलो नाही, जरा शक्कल लढवूनच गेलो होतो. मी त्याला मोरपिसाने हळद लावली आणि त्याला सगळं काय आठवलं. तुला आठवतंय का त्याला मलम तू मोरपिसाने लावला होता? शिवाला लगेच आठवायला लागतं, तिने त्याला मलम मोरपिसाने लावला होता आणि ती त्या गोड आठवणीमध्ये हरवलेली असते. अरे माझा अपमान झाला शिवा, तुला माहिती आहे का, मला त्यांनी तिथून हकलून दिलं, तुझी गरज नाही आहे, इथून चल निघ. आणि शिवा जोरात हसायला लागलेली असते. शिवा हसतीयस काय, तुला कळतंय का त्याने माझा अपमान केलाय आणि तू हसतीये? अरे काही असू दे, पण बरं झालं, आपला मित्र आहे ना तो, आणि मित्राच्या हळदीला जाऊन आला, खरंच मांजा चांगलं केलं तू हा. शिवा म्हणते, काय चिडचिड करतोय रे मांजा, चिडू नको रे, कशाला लोड घेतोय उगाच, सगळं काही ठीक होणार आहे, कशाला लोड घेऊन चिडचिड करतो आणि वातावरण खराब करतो, जरा चिल कर. काय रे शिवा, तुला काही डोक्याचा भाग आहे का? त्याला आज हळद लागली, उद्या लग्न लागणार, कधी काय नीट होणार सगळं व्यवस्थित, तुला कळतंय शिवा तू काय बोलतीये? आता मात्र शिवा इमोशनल झालेली असते. माझ्या तुला माहिती आहे, माझे पप्पा गेले तेव्हा खूप लहान होते मी, म्हणजे मला काही कळतही नव्हतं, इतकी लहान होते मी. ती म्हणते पप्पा गेले तेव्हा असं वाटलं सगळं संपलं, आता काहीही राहिलं नाही. पण तुला माहिती आहे आम्ही कुटुंब म्हणून एकत्र आलो, आईने वाढवलं, शिकवलं, लहानचं मोठं केलं, आम्हाला काहीतरी करायला स्वतःच्या पायावर उभं केलं. आपल्याला जेव्हा वाटतं ना सगळं काही संपलंय, तेव्हाच काहीतरी नवीन सुरू झालेलं असतं. ती इमोशनल होऊन मांजाला सगळी स्टोरी सांगत असते. शिवा म्हणते आम्हाला लहानच्या मोठं केलं, हिंमत दिली, ताकद दिली, लढायला शिकवलं, आमच्या दोघींचे लग्न केले आणि मुलंही चांगली मिळाली आणि सगळं काही चांगलंच झालं. हे बघ आत्ता जे घडलंय तेही चांगलंच आहे, तुला माहिती आहे का? आम्ही त्यावेळेस म्हटलं होतं की सगळं संपलं, पण उभा राहिलो आणि सगळं ताकदीने केलं आणि बघ की सगळं व्यवस्थितच झालंय. म्हणजे मला असं म्हणायचंय, आपण जेव्हा म्हणतो की सगळं संपलं तेव्हा काही संपलेलं नसतं, तिथून खरी सुरुवात होते चांगल्या गोष्टीला. मांजा मला काय म्हणायचं तुझ्या लक्षात आलं का? अजूनही चांगलं होणार आणि चांगलं घडणार आहे, त्यामुळे तू उगाच चिडचिड करू नको आणि आशा मात्र कुठे काही सोडून देऊ नको. शिवा खूप कॉन्फिडन्सने सांगत असते, हे बघ जेव्हा वाटतं ना आपल्याला सगळं काही संपलंय तेव्हाच नवीन होप तयार होते आणि नवीन काहीतरी समोर येतं. आणि मला अजूनही माहिती आहे किंवा आशा आहे मला, काहीही संपलेलं नाही आहे, नवीन जे तयार होणार आहे ते चांगलंच होणार आहे आणि आपल्याला अपेक्षित आहे तेच घडणार आहे. त्यामुळे तू चिडचिड करू नको रे, चिल मार. कीर्तीला इकडे दिव्याने फोन लावलेला असतो आणि शिवाची काय हालत झाली आहे हे सांगत असते. कशी चालली आहे लगन घाई? अगं संगीत इतकं सुंदर आणि आज हळदसुद्धा खूप सुंदर झाली हा, एक नंबर. शिवा मात्र इकडे दुःखी आहे ना, हाताला मेहंदी लावली आणि छकुला असं नाव काढलंय. कीर्तीला इतकं हसू येतं, म्हणते वेडी येती, तू लक्ष ठेवा, उद्याच्या दिवस लक्ष ठेव, कारण ती शिवा आहे, शिवा काहीही करू शकतीये. उद्याच्या दिवस तिला थांबव आणि बाहेर येऊ देऊ नको. अगं कीर्ती तू टेन्शन घेऊ नको गं, शिवा इथून हलणार नाही याची काळजी मी घेतीये, पण कसं ना थोडं अवघड आहे. कीर्ती इकडून म्हणते तुला दुप्पट नाही नाही दुप्पट नाही, तुला मी तिप्पट पैसे देते, म्हणजे शिवा तिथून हलणार नाही, जरा लक्ष दे. हो मॅडम, तुम्ही इतके पैसे देताय म्हटल्यावर शिवा इथून हलणार नाही याची काळजी मी घेते, तुमचं काम झालं. शिवा उद्या मंडपाच्या आसपास सुद्धा फटकणार नाही, कारण मी शिवाची काळजी घेते आणि शिवाला मंडपापर्यंत येऊन देत नाही. कीर्ती म्हणते हो मला माहिती होतं तू माझं काम नक्की करणार, आणि तिकडून आनंदाने फोन ठेवून देते, कारण तिला माहिती असतं आता पैसे दिले म्हणल्यावर शिवाचं टेन्शन गेलंय. बिचारा इकडे चंदन काहीतरी सापडायच्या याच्यामध्ये असतो, कुठे काही मिळतंय का तयारीत लागलेला असतो, सगळं काही तर करतच असतो, काही मिळतंय का. ह्या दोघींच्या गप्पा चालू असतात आणि शिवाविषयी बोलत असतात. शिवाचे जे हाल चालले ह्या दोघींना खूप मजा वाटत असते आणि ते म्हणतात शिवा या शेवटपर्यंत ती हार मानणार नाहीये, काहीतरी करणार म्हणजे करणार, आपण दोघीही लक्ष देऊन तयारी करू म्हणजे शिवा आसपास सुद्धा येणार नाही. हो, आणि फोन बंद झालेला असतो. चंदन काहीतरी शोधत असतो, काही पुरावा मिळतो का, पण त्याला काहीही सापडत नाही. त्याला शिवाचा फोटो सापडतो आणि फोटोकडे बघून तो रडायला लागलेला असतो. शिवा तू माझ्यासाठी किती काय केलंय, मला किती मदत केली, किती आधार दिला, पण तुझ्यासाठी मी काहीच करू शकत नाहीये ग. काहीतरी मिळेल किंवा तुझ्यासाठी काहीतरी करेल यासाठी मी आलो, पण मग खरंच शिवा मला माफ कर, इथे माझ्या हाताला काहीही लागत नाहीये ग. पण मीही तुझ्यासारखाच हट्टी आहे, तू शिकवलंय ना कधी हार मानायची नाही, मी शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि काही मिळतंय का बघतो. चंदन डोळे पुसतो आणि परत कपाट बघायला लागलेला असतो, काही मिळतं का. चंदन शोधून शोधून थकलेला असतो. कपाटाचा ड्रॉवर उघडतो तेव्हा एक चिठ्ठी सापडलेली असते आणि त्याच्यामध्ये समुद्राची वाळू असते. दिव्याने लिहिलेली चिठ्ठी आणि त्यामध्ये समुद्राची वाळू. चंदनला आता जरा धक्काच बसलेला असतो. चंदन म्हणतो ही चिठ्ठी कधी लिहिली असेल? शिवा बीचवर कधी गेला? आशू बीचवर कधी गेला असेल? एक मिनिट, एक मिनिट, हा आठवायला लागलेला असतो. हो, शिवाचा वाढदिवस होता ना तेव्हा आशू बीचवर गेला होता. याला लगेच क्लिक झालेलं असतं आणि काहीतरी छोटासा क्लू मिळालेला असतो. तो क्लू नेमकी काय हे आपल्याला उद्याच कळणार. मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.